बीडच्या आष्टी येथील अनुष्का आणि तनुष्का या जुळ्या बहिणींनी दहावीच्या परीक्षेत चक्क गुण पण सेम टू सेम मिळवले आहेत. शहाण्णव टक्के गुण मिळाल्याने या जुळ्या बहिणींची चांगलीच चर्चा रंगत आहे. आष्टी येथील अनुष्का आणि तनुष्का देशपांडे या दोघी जुळ्या बहिणी आहेत. दहावीचा निकाल जाहीर झाल्यानंतर गुणांच्या बाबतीत अनेक बातम्या ऐ ऐकायला येतात. मात्र जुळ्या बहिणींनी जुळे गुण प्राप्त केल्याने चर्चेला उधाण आलं आहे. आष्टी शहरातील दत्त मंदिर परिसरात राहणाऱ्या धीरज देशपांडे यांच्या दोन जुळ्या मुली आहेत. विशेष म्हणजे दोघींना नृत्याची आवड आहे. त्यामध्ये दोघी हुबेहूब नृत्य करतात. दहावीला सोबत अभ्यास केला, शाळेतही सोबत जायच्या, पण वाटलं नव्हतं दोघांना एकसारखे गुण पडतील.
माझे नाव अनुष्का धीरज देशपांडे. आमच्या दोघींनाही एस एस सी बोर्ड या परीक्षेत सेम पर्सेंटेज मिळाल्याबद्दल अ, मी खूप आनंदी आहे. आम आमच्या दोघींची अपेक्षा नव्हती की आम्हाला सेम गुण प्राप्त होतील, पण ते झाले. कारण सोबत अभ्यास करायचो आणि सोबत अ, म्हणजे शाळेत शाळेत पण आम्ही सोबतच अ, बेंचवर बसायचो. ती अ, मला काही डाऊट असले तर ती सांगायची आणि तिला काही डाऊट असले तर मी सांगायचे. असं करून आम्ही आमचे डाऊट सॉल्व केले आणि अ, चांगले मार्क्स मिळवले.
दोघींच्या यशाबद्दल आई वडिलांनी देखील आनंद व्यक्त केला आहे. नेमकं आई वडील काय म्हणतात पाहूया.
अपेक्षा तर नव्हतीच की अ, दोघींना सेम मिळतील आणि ते पण बोर्डामध्ये, कारण अ, त्यांचे सीट नंबर पण अ, वेगळे वेगळे होते, लांब होते, तरी पण अ, त्यांनी नाईंटी सिक्स पर्सेंट दोघींनाही पडले. अ, खूप आनंद झाला आणि आता सगळे फोन करून एकच विचारतायत की दोघींनाही सेम टक्के कसे पडले. <laughs>
माझं नाव धीरज दिलीपराव देशपांडे. मला दोन जुळ्या मुले आहेत आणि दोघींना सारखे मार्क पडले असल्यामुळे मला खूप आनंद झाला आहे. कुणाला जर कमी जास्त मार्क पडले असते तर मला जास्त वाईट वाटलं असतं. त्याच्यामुळं सगळ्यात जास्त आनंद मला झाला की दोघींना सारखे मार्क पडले.